नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कुमार विद्यामंदिर रांगोळी येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी येथील कुमार विद्या मंदिरमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या वार्षिक स्नेहसंमेलनावेळी हातकणंगले पंचायत समितीचे अजय बिरंगे, शिवाजी बोरचाटे, रांगोळीच्या लोकनियुक्त सरपंच संगीता नरदे, उपसरपंच सविता मोरे, शिक्षण सभापती किरण कमते व ग्रामपंचायत सदस्य हुमायूं मुल्लानी, सदस्या सोनाली कांबळे, तसेच मुख्याध्यापक अनिल वीर, मुख्याध्यापक राजकुमार शिखरे, तसेच हुपरी केंद्रातील सर्व शिक्षक स्टाफ व शाळा व्यवस्थापन कमिटी सदस्य उपस्थित होते. या वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटन कार्यक्रमाचे अध्यक्ष लोकनियुक्त सरपंच सौ संगीता नरदे यांच्या हस्ते करण्यात आले. तर शिक्षण सभापती किरण कमते यांनी श्रीफळ वाढून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर दीप प्रज्वलन अजय बिरंगे, शिवाजी बोरचाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी लोकगीते, कोळीगीते, लावण्या, भक्तिपर गीते, पोवाडे, नाटके सादर केली. यावेळी मुलांनी विविध प्रकारच्या केलेल्या नृत्यावर पालकवर्ग व प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात उत्स्फूर्त अशी साथ दिली. तर बहारदार लाईट शो, साऊंड सिस्टीम, मंडप डेकोरेशन व नीटनेटक्या केलेल्या नियोजनाबद्दल पालकवर्गातून शाळा व शिक्षक स्टाफचे मोठे कौतुक होत होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका मायावती सोनटके यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक उत्तम मुदगल व सर्व शिक्षक स्टाफ, शाळा व्यवस्थापन कमिटी व पालकवर्ग यांनी मोलाचे परिश्रम घेतले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.